City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्राच्या समृद्ध लोककला परंपरेतील भारूड या सशक्त कला प्रकाराला आधुनिक सामाजिक जाणीवांची जोड देत श्री पांडुरंग कृपा भारूड भजनी मंडळाने लग्नाची केली घाई आणि जीव गेला बाई हे कौटुंबिक हास्य विनोदी नाटक दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सादर करून वैचारिक मंथन घडवले. पांडुरंग संस्थान येथील रंगमंदिरासमोर आयोजित या प्रयोगाला रसिकांनी उच्चांक गर्दी करत हाऊसफुलचा मानदंड प्रस्थापित केला. श्री पांडुरंग कृपा नवदुर्गा उत्सव मंडळाने आयोजित केलेल्या या नाट्यकृतीतून मनोरंजन आणि प्रबोधनाचा दुर्मिळ संगम साधण्यात आला. हे नाटक केवळ विदूषकी पात्रातील करमणूक नव्हते, तर ते माणुसकीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या ज्वलंत सामाजिक समस्यांचे कठोर चित्रण होते. कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, बालविवाह, महिलांचा सासरी छळ प्रकरण, धनलोभाची लालसा आणि स्त्रीहत्या यासारख्या विकृत प्रवृत्तींवर या नाटकाने मार्मिक टोला दिला. लोकपरंपरा आणि भारुडाच्या माध्यमातून करण्यात आलेले हे सडेतोड वैचारिक भाष्य प्रेक्षकांना हसवून आणि नंतर विचार करण्यास लावून अंतर्मुखतेच्या वाटेवर घेऊन गेले. लोककलावंत जगन्नाथ चांगाडे यांच्या दिग्दर्शनात कलावंतांचा जिवंत आविष्कार दिग्दर्शक शाहीर जगन्नाथ चांगाडे, रवींद्र सुरुशे यांच्या कसलेल्या मार्गदर्शनाखाली या नाट्यकृतीचा जिवंत आणि प्रभावी आविष्कार या रंगभूमीवर अवतरला. प्रत्येक कलावंताने आपली भूमिका केवळ साकारली नाही, तर ती जगून दाखवली. यामध्ये उत्कृष्ट भूमिका रवींद्र सुरुशे, दिगंबर भराड, केशव मगर, सीताराम सुरुशे, शिवशंकर जुमडे, संतोष गोरे, मनोहर नखाते, मोहन मगर, योगेश मगर, देवाशिष वाघमारे आदी कलावंतांच्या सहज आणि प्रभावी अभिनयाने नाटकाला उंची प्राप्त झाली. तसेच शिवशंकर बळी यांनी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून नाटकातील मध्यस्थीची भूमिका पार पाडत कथानकाची धार अधिक तीव्र केली. अनेक वर्षानंतर सादर केलेल्या या प्रयोगाची सांस्कृतिक अनुभूती रसिकांसाठी अविस्मरणीय ठरली. देऊळगाव माळी गावातील कलावंतांची परंपरा हा महाराष्ट्राच्या लोकधारेचा अखंड आणि तेजस्वी वारसा आहे. मागील पंचाहत्तर वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडात या मातीत अनेक शेकडो निष्ठावान कलावंत होऊन गेले, ज्यांनी आपली कला आणि विचार निरपेक्षपणे समाज मनापर्यंत पोहोचवले. यावेळी या नाटकातील वर्तमान कलावंतांनी याच समृद्ध वारसाचे प्रतिनिधित्व केले आहे. त्यांच्या अभिनयात जी जिवंतता आणि प्रामाणिकता आढळली ती केवळ कला साधनेतून नव्हे, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कलात्मक संस्कारातून आलेली आहे. त्यांच्या प्रयोगात लोकरंगभूमीची ऊर्जा आणि वैचारिक साहित्याची गांभीर्यता यांचा सुरेख मिलाप अनुभवायला मिळाला. या भारदस्त लोकनाट्याच्या माध्यमातून आजच्या कलावंतांनी आपल्या पूर्वसुरींच्या योगदानाचा गौरव करत लोककलेच्या सामर्थ्याची आणि प्रबोधनाच्या मार्मिकतेची प्रचिती दिली. या नाट्यप्रयोगाने रसिकांच्या मनाला नुसता स्पर्श केला नाही, तर त्यांच्या संवेदनशील जाणीवांना झंकारून सोडले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.